11 वर्षीय आणि 19 वर्षीय मुलींनी केली आत्महत्या. अलीकडातील काळात मोबाईलचा वापर हा गरजेचा बनला असून मात्र तरुण पिढीकडून हा मोबाईलचा दुरुपयोग होत असल्याची तक्रारी पालकांकडून होत आहे. सोशल मीडियावर तरुणाई आणि मोबाईल हा विषय नेहमीच चर्चेत असतो. त्यातच मोबाईल विविध ॲपच्या माध्यमातून तरुणाई ह्या सोशल जाळ्यात अडकत असल्याचं चित्र समोर येत आहे. अनेकदा प्रेमसंबंधाच्या कारणाने मोबाईल ठरत आहे. त्यातच आता ठाणे जिल्ह्यातील लव्ह स्टोरी म्हणजेच प्रेमसंबंधातून दोघा तरुणांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. कल्याण डोंबिवलीतील दोन वेगवेगळ्या घटना घडल्या असता जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे. कल्याणमध्ये एका 19 वर्षीय तरुणीला आईने मोबाईल वापरण्यास नकार दिल्यामुळे ह्या तरुणीने चक्क आत्महत्या केली. तर कल्याणमध्ये एका 11 वर्षीय मुलाला भेटण्याकरिता त्याच्या अल्पवयीन मैत्रीण घरात आली असता तिच्या आईवडिलांनी मुलीची चौकशी करून तिला तिच्या घरी सोडले. मात्र आई-वडील मुलीला जेव्हा सोडायला घरी गेले त्याच काळात इकडं मुलाने घरातच आत्महत्या केली. धक्कादायक घटना समोर आली आणि ह्या प्रकरणी पोलीस तपास सुरू करत आहे. आजकालच्या मुलांना समजत नाही आहे आणि त्याची जबाबदारी पालकांनी आणि शाळेने घ्यायला पाहिजे की त्यांना अगदी व्यवस्थित समजवायला पाहिजे की कसं जीवन हे खूप महत्त्वाचं आहे आणि जीवनमध्ये आपल्या आयुष्यामध्ये उतार चढाव येत असतात आणि त्याला कसं समोरून जायचं हे पालकांनी आपल्या मुलांना व्यवस्थित समजवणं खूप गरजेचं आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.